सर्व पदाधिकारी, सर्वप्रथम मी या एकशे पाच या जयंतीनिमित्त मी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन करतो व उपस्थित सर्वांनाच या जयंतीच्या मनापासून शुभेच्छा देतो. सर्वप्रथम मी आठवण करू इच्छितो की साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे त्यांचं जे कार्य आहे ते कुठल्याही शिक्षणाअभावी आहे. बोलताना असं बोललं जातं की त्यांनी दीड दिवसाची शाळा त्या ठिकाणी केलेली होती. दीड दिवसाच्या शाळेनंतर इतकं मोठं साहित्य उभारणं, देशात नव्हे तर आंतरराष्ट्रीय दर्जाला त्यांनी ते पोहोचवणं, रशिया या ठिकाणी त्यांचा आज स्मारक त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. एक फार मोठी अचिव्हमेंट आपल्या देशासाठी ही निश्चितपणे या ठिकाणी आहे. आणि ती साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी त्यांच्या साहित्यातनं, त्यांच्या विचारातनं ती आज सर्वदूर नेली. याचा सर्वांना आपल्याला निश्चितपणे भारतवासियांना अभिमान असलाच पाहिजे. मी निश्चितपणे सांगू इच्छितो, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या अनेक पुस्तकातनं मी त्यांची पुस्तकं वाचलेली आहेत. डॉक्टर मुंडे साहेबांनी देखील उल्लेख केला, माकडी समाळ, फकीरा, अनेक पुस्तकांचा त्यांनी उल्लेख केला. आपण त्यांची पुस्तकं वाचत असताना तुम्ही बघा, अक्षरशः ते चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहते, इतक्या चांगल्या शब्दात त्यांनी त्याचं वर्णन केलेलं आहे. तो प्रसंग आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. त्यांचं जे साहित्य आहे त्याच्यातनं आपल्या या समाजातील दारिद्र्य, शोषण, अन्याय आणि त्यानंतर तो समाजातला तो वंचित घटक त्यावरती मात करून कसं जगतो याचं मूर्तिमंत हे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी त्यांच्या लेखणीतनं आज आपल्यासमोर ठेवलेलं आहे. वाचावं तेवढं कमी आहे. हे सगळे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे प्रॅक्टिकल अनुभव आहेत आणि त्यांनी लेखणीतनं ते पुस्तकातनं, कादंबऱ्यातनं त्या जगभर पोहोचवलेले आहेत. या व्यवस्थेविरुद्ध, या चुकीच्या व्यवस्थेविरुद्ध त्यांनी नेहमी अन्यायाविरुद्ध त्यांनी आवाज उठवलेला, तोही त्याच्यात त्यांनी मांडलेला आहे. त्यांचं साहित्य हे अतिशय थोर आहे आणि आपण या आजच्या मोजक्या वेळेमध्ये त्या कार्यक्रमातून मांडणं हे अशक्य आहे. मला अनेक गोष्टींवरती प्रकाश या ठिकाणी टाकायचा आहे.
मी मुळात पहिल्या प्रथम म्हणजे राज्य शासनाचे या ठिकाणी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी आर्टीची स्थापना ही आज केलेली आहे. आर्टीची स्थापना जी आपली सर्वांपासून खूप आधीपासून जी मागणी प्रलंबित होती त्याकरता आपण सर्वांनी मिळून आपण राज्य शासनाचे या ठिकाणी कौतुक करावं अशी माझी या ठिकाणी आपल्या सर्वांनाच विनंती आहे. आजपर्यंत आजपर्यंत अनेक शासन होऊन गेले, पण आपली प्रलंबित असलेली आर्टीची मागणी मी माझ्या अधिवेशनामध्ये ज्यावेळेस मी प्रथमतः निवडून आलो होतो तेव्हा आपल्या मातीतल्या अनेक प्रश्नांची मी त्या ठिकाणी उकल अधिवेशनात केली आणि त्यामध्ये मी आरटीचा देखील उल्लेख केला होता की साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे ट्रेनिंग आणि रिसर्च सेंटर हे झालं पाहिजे. त्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शिक्षण मिळेल, प्रशिक्षण मिळेल, यासाठी ती आरटी आहे आणि त्याचा लाभ हा आपण घेतला पाहिजे. आणि माझी सर्व पुढाऱ्यांना विनंती आहे की आपण जेव्हा आपण संबोधन करतो कार्यक्रमाच्या निमित्ताने तेव्हा आरटीचा उल्लेख जरूर आपण केला पाहिजे. आरटीचं महत्व जे राज्य शासनाने दिलेलं आहे, या महायुती सरकारने दिलेलं आहे, ते आपण निश्चितपणे त्याचा उल्लेख हा आरटीचा आपण केला गेला पाहिजे. कारण या आरटीतनं अनेक पिढी आपली आता पुढे भविष्यात फार मोठ्या पदापर्यंत जाऊ शकते, परंतु त्याचा उल्लेख हा कुठेच होताना दिसत नाही. कारण खरा समाजाचा उद्धार जर कशात आहे तर शिक्षणात आहे. शिक्षणाच्या मूळ प्रवाहात आणणं आणि समाजाला मोठमोठ्या पदांपर्यंत नेणं ही आज काळाची गरज आहे. त्यासाठी ही आरटी ही महत्वाची भूमिका त्या ठिकाणी बजावते. मी दुसरी मागणी केली ती म्हणजे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न हा मिळाला पाहिजे, त्याची सुद्धा मागणी ही अधिवेशनात मी केलेली आहे. अबकड आरक्षणाचा उल्लेख या ठिकाणी झाला. काल परवाच राज्याचे सन्माननीय लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी त्यांच्या सह्याद्री या बंगल्यावरती त्यांच्या दालनामध्ये मातंग समाजाची विशेष अशी बैठक त्या ठिकाणी महाराष्ट्रातील काही प्रमुखांना बोलवून त्यांनी घेतलेली होती. त्या बैठकीचा सदस्य म्हणून मी पण गेलो होतो. मला त्या ठिकाणी फडणवीस साहेबांना त्या ठिकाणी बोलण्याची मला संधी मिळाली. मी जवळपास पाच ते दहा मिनिटं मी आपल्या ह्या समाजातील होणाऱ्या वंचित जो आपला समाज जो राहिला आहे तर ती दहा मिनिटं मी फडणवीस साहेबांना मी त्या ठिकाणी माझं मत, माझं मनोगत मी त्या ठिकाणी सांगितलं आणि फडणवीस साहेबांनी ते सुद्धा ऐकून घेतलं. म्हटलं की आमच्या महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये, विशेषतः माझ्या मतदारसंघामध्ये हा समाज आहे आणि या ठिकाणी समाज हा अनेक गोष्टीपासून दूर आहे. त्यांना प्रवाहात आणण्यासाठी या वर्गीकरणाची नितांत गरज आहे, आपण ती करावी. तर अतिशय सकारात्मक प्रतिसाद हा फडणवीस साहेबांनी दिला. त्यांनी ती बैठक बोलवली, त्यांनी लगेच लागलीच त्याच्यावरती जो आयोग नेमला आहे बदर समिती, त्या बदर समितीचा त्यांनी लगेच सूचना त्या ठिकाणी दिल्या आणि त्या समितीला त्यावरती कामाला लावलेलं आहे. निश्चितपणे येत्या काळात ते देखील होऊन जाईल.
त्यामुळे मी आपल्या समाजासाठी, आपल्या ह्या मातीतल्या लोकांसाठी आणि प्रत्येक समाजासाठी म्हणजे अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी भूमिका मी मांडत असतो. मुंडे साहेबांनी उल्लेख केला तो अतिशय खरा आहे. त्या तब्येतीचा विषय निश्चितपणे मध्य या अधिवेशनाच्या काळात आला होता, परंतु त्याच्या आधी प्रत्येक अधिवेशनामध्ये जेव्हा जेव्हा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा उल्लेख झाला, संविधानाचा उल्लेख झाला, तर मी एक असा विधानसभेचा सदस्य होतो की एक पहिल्या पायरीवरती जाऊन बसून त्या गोष्टीला मी समर्थन करायचो आणि विरोधाच्या ठिकाणी विरोध करायचो. असा एकमेव आमदार मी मागासवर्गीयातला असेल, राखीव मतदारसंघ मी निश्चितपणे त्या ठिकाणी होतो, हे मला अभिमानाने सांगितलं पाहिजे. मी कधी मागे न हटणारा माणूस आहे. संविधानामुळे आम्ही आहोत आणि संविधानामुळेच या जनतेची आपण सेवा करत आहोत. मी या कार्यक्रमाचं निरीक्षण या ठिकाणी सांगू इच्छितो. असे अनेक विषय आज आपल्या देगलूरचा साठे चौक म्हणजे हा चेहरा आहे. या ठिकाणी प्रत्येकाची नजर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाजवळ निश्चितपणे जाते. आपण हे पाहत असताना आपल्याला एक दिसतं की एक चांगलं स्मारक या ठिकाणी उभं आहे, परंतु या स्मारकाला सुद्धा होत असताना अनेक संघर्षातनं जावं लागलं, कालावधी लागला, परंतु एक भव्य दिव्य स्मारक या ठिकाणी निश्चितपणे झालं. याच्यात संपूर्ण देगलूर तालुक्यातल्या प्रत्येक नागरिकाचं, प्रत्येक समाजाचं यामध्ये योगदान आहे. मी मुद्दाम उल्लेख करू इच्छितो माझ्या वडिलांचा, कारण मला आठवत आहे कोविडचा काळ चालू होता. आपल्यामधले अनेक या ठिकाणी साक्षीदार या ठिकाणी असतील. कोविडच्या काळामध्ये हा पुतळ्याचं काम चालू होतं आणि त्यावेळेस अनेक निर्बंध लादले गेले होते शासनाकडनं. त्यावेळेस सुद्धा माझ्या वडिलांनी काम कुठल्याही प्रकारे थांबलं गेलं नाही पाहिजे अशा सक्तीच्या सूचना या प्रशासनाला देणारे माझे वडील स्वर्गीय आमदार रावसाहेबजी अंतापूरकर साहेब होते. याचा उल्लेख निश्चितपणे कार्यक्रमातून केला गेला पाहिजे मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. कारण ते जर त्यावेळेस होत नव्हतं तर आणखीन आपल्या स्मारकाला वेळ लागत होता आणि विधानसभेचा सदस्य म्हणून त्यांनी ही भूमिका घेतली. त्यांना अनेक वर्ष सर्व महामानवांचे पुतळे झाले पाहिजे, आपण सर्व समाज समावेशक काम केलं गेलं पाहिजे, परंतु साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा का मागे पडला ही खंत प्रत्येकास होती, ही वडिलांनी ओळखली होती आणि म्हणूनच त्या कोविडच्या काळात सुद्धा वडिलांनी सक्तीच्या सूचना दिल्या, जे काय करायचं ते होऊ द्या, परंतु पुतळा हा झालाच पाहिजे अशी भूमिका त्यांनी घडली होती.
आता आम्ही पाईकच आहोत, समाज म्हणून आम्ही समाजाचे असू, या मातीचे असू, पाईक पाईकच. तर जे काय आणखीन पुढे काय केलं ते मला ह्या कार्यक्रमात सांगायचं नाहीये, कारण ते तर आमचं आद्य कर्तव्य आहे, ते मी करणारच, यापुढेही करू, काही कमी पडलं तर ते भरून काढू, परंतु मंचकावर येऊन आम्ही काय केलं हे सांगायचं मला या ठिकाणी मिळत नाहीये. असे अनेक विषय आज अनेक गोष्टींचा उल्लेख झाला. दरवर्षी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा उत्कृष्ट असा कार्यक्रम झालाच पाहिजे, मी या मताचा आहे आणि ठाम आहे. नगर परिषदेने यापुढे काळजी घ्यावी की येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला बसण्याची, शामियान्याची व्यवस्थित अशी व्यवस्था यापुढे झाली पाहिजे. आणि विशेष म्हणजे विशेष म्हणजे स्मारक हे अतिशय स्वच्छ आणि टापटीप असलं पाहिजे, कुठल्याही प्रकारची धूळधाण ही असता कामा नये. महामानवांचे जेव्हा आपण विचार आपण समाजात पेरतो त्यावेळेस एक पिढी जी असते ती जेव्हा स्मारकाला भेट देते, एक नवीन नवीन शिकणारी पिढी जेव्हा स्मारकाला भेट देते आणि त्यावेळी त्या ठिकाणी धूळ असेल तर त्यांच्यापर्यंत ते विचार पोहोचताना अडचणी येतात. आपण ह्या पुढे एक चांगल्या दर्जाचं प्रत्येक महामानवांचे पुतळे आपल्या बेंगळूर तालुक्यात, बिलोली तालुक्यात जिथे जिथे महामानवांचे पुतळे असतील प्रत्येक महामानवांचे पुतळे त्यांची देखरेख केली गेली पाहिजे. लाईट्स असतील, आता या ठिकाणी पृथ्वी आहे ती या यंदा चालू आहे, ती अशीच कायमस्वरूपी रिव्हॉल्व होताना दिसली पाहिजे. अशा प्रकारचं आपण नियोजन यापुढे शिव मॅडम आपण करावं. मी निश्चितपणे या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगतो, आपण आपल्या पूर्ण यंत्रणेला यामध्ये आपण निश्चितपणे कामाला लावावं आणि अशा प्रकारची दिरंगाई यापुढे होऊ नये याची आपण आपण चांगलं काम करत आहात. परंतु या छोट्या मोठ्या गोष्टी आपण पहिल्यांदाच ही जयंती आपण करत आहात आणि करत असताना काही अडचणी येतात, परंतु पुढच्या वेळेस त्याची सुधारणा झाल्यानंतर निश्चितपणे हा बघणारे सर्वजण आपल्याला निश्चितपणे दाद देतील, मला याची खात्री आहे. मी पुन्हा एकदा फार वेळ घेणार नाही. आता आणि मला अजून अनेक ठिकाणी झेंड्याला जायचं उशीर झाला आणि आपल्याला माहिती आहे झेंड्याचं मान आपण केला गेला पाहिजे. त्यामुळे निश्चितपणे सांगतो की आपल्या कुठल्याही समाजाच्या असतील, या देगलूरच्या मातीतल्या प्रत्येक नागरिकाच्या असतील, या समस्यांसाठी मी नेहमी तत्पर आहे. कधीच कुठलीही कसर मी कमी पडू देणार नाही. विधानसभेचा सदस्य म्हणून आम्ही आपल्याला निश्चितपणे ह्या प्रसंगी सांगू इच्छितो. मी या शासनाच्या आणखीन काही कामांवरती उजाळा टाकू इच्छितो. लहुजी आयोग याची सुद्धा शिफारस या शासनाने निश्चितपणे या ठिकाणी केलेली आहे. आपल्या बिलोली येथे मागासवर्गीयांचं हॉस्टेल हे आज पूर्णत्वास येत आहे.
आणि आपल्या देगलूरला देगलूरच्यासाठी त्या हॉस्टेल हे प्रस्तावित आहे, लवकरच ते सुद्धा पूर्ण होणार आहे. त्यामुळे.